नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य स्मारकाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबईत भूमिपूजन. शिवस्मारकाबरोबरच पंतप्रधानांनी केलं महत्त्वाच्या रेल्वे प्रकल्पांचंही भूमिपूजन. रयतेचा राजा म्हणून शिवाजी महाराजांनी केलेलं कार्य थोर असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भावी काळ बेईमान लोकांसाठी त्रासदायक ठरणार असल्याचा पंतप्रधानांचा इशारा. विकास हाच केंद्रबिंदू ठेवून सर्वसामान्यांच्या हितासाठी कार्य करण्याची पंतप्रधानांची ग्वाही. पाताळगंगा इथं सेबीच्या शैक्षणिक संकुलाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. राष्ट्रहितासाठी कठोर आणि अप्रिय निर्णय घेणं अपरिहार्य असल्याचं पंतप्रधानांचं मत. छत्रपतींचा आदर्श ठेवूनच राज्यातला कारभार करण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्धार. आणि अनोख्या शैलीनं आपली वेगळी ओळख करणारे ज्येष्ठ साहित्यिक वामन होवाळ यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार. आणि आता सविस्तर वृत्त. भारतीयांची अस्मिता आणि त्यांचा अभिमान जागा करून परकीयांची नृशंस आक्रमणं अतिशय चिवटपणानं परतवून लावून हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज हा आपल्या सगळ्यांचाच प्रेरणास्त्रोत आहेत. जगभरात अनेक राजे आणि सम्राट होऊन गेले, पण महाराजांनी मात्र कधीही अन्यायानं कुणाचीही भूमी बळकावली नाही. त्यांचा लढा होता तो आपली भूमी मुक्त करण्याचा. हे राष्ट्र माझं आहे, ही भूमी माझी आहे आणि तिला पारतंत्र्यातून मुक्त करण्यासाठी शक्य ते सगळे प्रयत्न मला केले पाहिजेत, ही भावना महाराजांनी सर्वसामान्यांच्या मनात निर्माण केली. त्यांचं हे वेगळेपणच त्यांना महापुरुषाचं स्थान मिळवून देतं. आता समस्त जगाला आकर्षित करेल असं एक भव्य दिव्य स्मारक मुंबईच्या समुद्रात उभं राहणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज या आंतरराष्ट्रीय शिवस्मारकाचं भूमिपूजन करण्यात आलं. त्याचाच हा वृत्तांत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं.
राज्यातल्या गड किल्ल्यांवरची मृदा आणि नद्यांचं पाणी आणलेले कलश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधानांच्या हाती सोपवले. त्यानंतर गिरगाव चौपाटीवरून होवरक्राफ्टने पंतप्रधान स्मारकाच्या ठिकाणी पोहोचले. राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, खासदार संभाजीराजे आणि उदयनराजे भोसले पंतप्रधानांबरोबर उपस्थित होते. राजभवनापासून 1.5 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या नियोजित स्मारकाच्या जागी होवरक्राफ्टनं जाऊन पंतप्रधानांनी जलपूजन आणि भूमिपूजन केलं. समुद्रात तात्पुरत्या स्वरूपात उभारण्यात आलेल्या स्मारकाच्या तरंगत्या मेघडंबरीला प्रदक्षिणाही घालण्यात आल्या.
छत्रपती शिवाजी महाराजांना मराठीतून मानवंदना देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिवरायांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा दिला.
छत्रपती शिवाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करतो.
मुहूर्तमेढ रोवणाऱ्या शिवाजी महाराजांसारखं संघर्षशील बहुआयामी व्यक्तिमत्व जगाच्या इतिहासात पुन्हा होणे नाही, असं पंतप्रधान म्हणाले. शिवस्मारकाच्या भूमिपूजनानंतर वांद्रे कुर्ला संकुलात मुंबईतल्या metro 2B, metro 4, Mumbai trans harbour link, Kurla Vakola उन्नत मार्ग, कलानगर उड्डाणपूल तसंच MUTP म्हणजेच मुंबई नागरी परिवहन प्रकल्प 3चं भूमिपूजनही आज पंतप्रधानांनी केलं. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
किया था, संघर्षमय जीवन के रहते हुए किया था. शायद इतिहास में, विश्व के इतिहास में ऐसा व्यक्तित्व असंभव है कि जिसने लगातार संघर्ष के बीच में सुशासन की उत्तम परंपरा को मजबूत बनाया हो.
शिवाजी महाराज हे फक्त युद्ध कौशल्यासाठी मर्यादित नाहीत. सागरी सुरक्षेसाठी त्यांनी उभारलेलं आरमार, उत्तम जलव्यवस्थापन, मुद्रा धोरण आणि संघटन कौशल्य हे आजच्या काळातही मार्गदर्शक आहेत. पर्यटकांना आकर्षित करण्याची ताकद भारतात आहे. गड किल्ल्यांवर साहसी पर्यटनाला वाव आहे. त्यामुळे किल्ले पर्यटनाची सुरुवात करणार असल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं. विकास हेच समस्यांवरचं उत्तर असून आपलं सरकार विकासाला केंद्रबिंदू ठेवून गरिबांच्या कल्याणासाठी झटत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. गेल्या 70 वर्षात विकासाचा मार्ग अवलंबला असता तर समस्या निर्माणच झाल्या नसत्या, असा टोला त्यांनी लगावला. गरिबांच्या कल्याणासोबतच शाश्वत विकासासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
विचार करना होगा. अच्छा होता देश आजाद होने के बाद हमने एकमात्र विकास का मार्ग अपनाया होता तो आज भारत में जो समस्याएं जड़ें जमा चुकी हैं, ऐसी समस्याएं कभी जड़ें जमा नहीं सकती थी.
विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर सामान्य जनतेनं त्रास सहन केला, मात्र देशाची सोबत सोडली नाही, याबाबत त्यांनी आभार व्यक्त केले. सामान्य जनतेला घाबरवण्याचे, अफवा पसरवण्याचे अनेक प्रयत्न झाले, मात्र जनतेनं देशाच्या भल्याचाच साथ दिली, असंही ते म्हणाले. विमुद्रीकरणाच्या 50 दिवसांनंतर इमानदार लोकांचा त्रास कमी होईल आणि बेईमान लोकांचा त्रास वाढेल, असं सांगत काळा पैसा आणि भ्रष्टाचार यांच्या विरोधातली लढाई जिंकत नाही तोपर्यंत सुरूच राहील, असं पंतप्रधानांनी आश्वस्त केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवूनच राज्यकारभार चालवणार, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्मारकातून सर्वच क्षेत्रांना प्रेरणा मिळेल, असं त्यांनी सांगितलं.
परंतु महाराष्ट्रामध्ये 3 लाख कोटी रुपयापेक्षा जास्त मंदिर, जास्त रस्ते आम्ही महाराष्ट्रात 5 वर्षात माननीय मोदींच्या नेतृत्वाखाली बांधल्याशिवाय राहणार नाही.
केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी नरेंद्र मोदी हे सर्वात मोठे शिवभक्त असल्याचं सांगत राज्यात येत्या काळात 3 लाख कोटी रुपयांचे रस्ते बांधणार असल्याचं ते म्हणाले.
या राज्यामध्ये रेल्वेमधून जेवढे पैसे मिळायचे त्यामध्ये गेल्या 2.5 वर्षात पंतप्रधानांनी रेल्वेला जे महत्व दिलं त्यामुळे जवळजवळ तिप्पट जास्त गुंतवणूक महाराष्ट्राच्या रेल्वे प्रकल्पामध्ये केवळ गेल्या 2.5 वर्षात आपण केली.
मुंबईच्या विकासासाठी
आज 53,000 कोटी रुपयाचे विविध प्रकल्प महाराष्ट्र राज्यासाठी रेल्वे मार्फत राबवले जात आहेत.
मुंबईच्या विकासासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असून मुंबईतल्या वाहतूक व्यवस्थेसाठी गेल्या 2 वर्षात 4,000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली असल्याचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी सांगितलं.
आणि जसे आज आपण स्मारक उभं करतो आहोत, तशीच मी आज माननीय पंतप्रधानांना विनंती करतोय की मोदीजी, एक ही काम आप करिए, कृपा कर आमच्या महाराजांचे गड किल्ले जे दिल्लीच्या पुरातत्व खात्याच्या वेड्यामध्ये आहेत, ते आम्हाला मोकळे करून द्या.
या कार्यक्रमाला केंद्रातले आणि राज्यातले अनेक मंत्री उपस्थित होते. पंतप्रधानांनी आज भूमिपूजन केलेले हे प्रकल्प 1,06,000 कोटी रुपयांचे असून यावेळी मुंबईकरांना याचा नक्कीच फायदा होईल. पंतप्रधानांच्या हस्ते थोड्याच वेळात पुणे मेट्रो प्रकल्पाचंही भूमिपूजन होणार आहे. सर्वंकष विकासासाठी केवळ लोकानुदाने करणारे निर्णय न घेण्याचा निर्धार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज रायगड जिल्ह्यातल्या पाताळगंगा इथं बोलताना व्यक्त केला. सेबीच्या शैक्षणिक संकुलाचं उद्घाटन करताना ते बोलत होते.
राष्ट्रहितासाठी कठीण आणि धाडसी निर्णय घ्यायला कचरणार नाही असं सांगत प्रभावी आर्थिक धोरणं राबवून याच पिढीत भारताला विकसित राष्ट्र करण्याचं आपलं उद्दिष्ट आहे, त्यासाठी सर्वांचं सहकार्य आवश्यक आहे असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. रायगड जिल्ह्यातल्या पाताळगंगा इथं सेबीच्या राष्ट्रीय प्रतिभूती बाजार संस्थेच्या शैक्षणिक संकुलाचं उद्घाटन नरेंद्र मोदींनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. विमुद्रीकरणामुळे अर्थव्यवस्थेला खीळ बसेल अशी टीका काही जणांकडून होते आहे, मात्र हा राष्ट्रहिताचाच निर्णय असून भविष्यात याचे सकारात्मक परिणाम दिसतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जागतिक मंदीच्या वातावरणात सर्वात वेगानं घोडदौड करणारी भारताची अर्थव्यवस्था असून जगात भारतीय अर्थव्यवस्था ताऱ्याप्रमाणे लखलखत आहे असंही त्यांनी सांगितलं. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकार सत्तेत आल्यानंतर अर्थव्यवस्थेतल्या परिवर्तनाच्या दृष्टीनं अनेक पावलं उचलली गेली, त्यामुळेच कमालीची वाढलेली वित्तीय तसंच चालू खात्यातली तूट आणि महागाई कमी झाली. उद्योग सुलभ वातावरणामुळे थेट परदेशी गुंतवणूक वाढली असं सांगत वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यानंतर अर्थव्यवस्थेला अधिक चालना मिळेल, त्याचप्रमाणे यंदापासून अर्थसंकल्प लवकर सादर केल्यामुळे उत्पादकता वाढेल अशी अपेक्षाही पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केली. भारताच्या परिवर्तनीय आधुनिक अर्थव्यवस्थेत वित्तीय बाजारांचं योगदान महत्त्वाचं असल्याचं सांगत वित्तीय बाजार कौशल्य विकासासाठीही आवश्यक असल्याचं पंतप्रधान म्हणाले. या उद्घाटन समारंभाला केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, वित्त राज्यमंत्री अर्जुन मेघवाल, राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच सेबीचे अध्यक्ष वाय. के. सिन्हा उपस्थित होते. आर्थिक साक्षरतेसाठी या शैक्षणिक संकुलाची निश्चितच मदत होईल असा विश्वास जेटली यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या समारंभात बोलताना या शैक्षणिक संकुलाचं विद्यापीठात रूपांतर व्हावं यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी मदत करेल, तसंच याबाबतचा कायदा येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात संमत करण्यात येईल असं आश्वासन दिलं. 70 एकरहून जास्त परिसरात हे शैक्षणिक संकुल पसरलं असून 400 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे. 5000 लोक प्रशिक्षण घेऊ शकतात इतकी या शैक्षणिक संकुलाची क्षमता आहे. यामुळे राष्ट्रीय प्रतिभूती बाजार संस्थेची व्याप्ती वाढू शकणार आहे.
भारताला थोर संतांची प्रदीर्घ परंपरा लाभली असून सतत प्रवाही असलेली ज्ञानगंगा हे या देशाचं वैशिष्ट्य आहे. म्हणूनच भारताला विश्वमांगल्याचं केंद्र बनवा असं आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी आज नागपुरात केलं. रेशीमबाग मैदानात विश्वमांगल्य सभेद्वारा आयोजित करण्यात आलेल्या संत आणि लष्करी सेना यांच्या प्रेरणा संगम या कार्यक्रमात ते बोलत होते. आपल्या शास्त्रांमध्ये संत आणि सैनिकांचा दर्जा एकच मानला गेला आहे. सैनिक लढता लढता वीरगती प्राप्त करतो, तर संत आध्यात्मिक मार्गाने जाऊन आपलं ध्येय साध्य करतात असं ते म्हणाले. शस्त्र आणि शास्त्र यांचा योग्य तो उपयोग करूनच आपल्याला वाटचाल करावी लागेल असं मत या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्योतिषपीठाचे शंकराचार्य जगद्गुरू वासुदेवानंद सरस्वती यांनी यावेळी मांडलं. युद्ध करणं म्हणजे आपण आपल्या देशाविषयी, धर्म आणि संस्कृतीविषयी जागरूक असल्याचं लक्षण आहे असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला लष्करातले अनेक अधिकारी उपस्थित होते. पूर्वनियोजन न करता केंद्र सरकारनं घेतलेल्या नोटाबंदीच्या निर्णयामुळे सर्वसामान्यांना, व्यापाऱ्यांना आणि शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागल्याचा आरोप राज्य विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी आज बुलडाण्यात एका पत्रकार परिषदेत केला. हा निर्णय घेण्यापूर्वी चलनात पुरेसा नोटा आणल्या असत्या तर लोकांचा त्रास कमी झाला असता असं ते म्हणाले. मुंबईतल्या शिवस्मारकाचं काम वेळेत पूर्ण करावं आणि सिंदखेड राजा इथल्या जिजाऊ जन्मस्थळाचा विकास करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधी जाहीर केल्याप्रमाणे काम तत्काळ सुरू करावं अशा मागण्या त्यांनी यावेळी केल्या. आज राष्ट्रीय ग्राहक दिन. ग्राहकांना त्यांच्या हक्काची आणि कर्तव्याची माहिती देण्यासाठी देशभरात हा दिवस साजरा केला जातो. या दिनानिमित्तानं सोलापूर जिल्हा प्रशासनानं ग्राहक मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्याचं उद्घाटन अप्पर जिल्हाधिकारी प्रवीण देवरे आणि ग्राहक न्याय मंचाचे अध्यक्ष प्रकाश जाधव यांच्या हस्ते झालं. ग्राहकांना त्यांच्या हक्काची आणि कर्तव्याची जाणीव व्हावी यासाठी यावेळी विविध शासकीय कार्यालयांनी पोस्टर प्रदर्शनही भरवलं होतं. ग्राहक चळवळ गतिमान करणाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. जालन्यातील अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला आणि सुयश प्रतिष्ठान यांच्यातर्फे देण्यात येणाऱ्या राज्य आणि मराठवाडा विभागीय पुरस्कारांचं वितरण आज जालन्यात झालं. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर स्मृती पुरस्कार यंदा साधना पुराजजार आणि प्राध्यापक संजय बनसोडे यांना देण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या जनसंवाद आणि वृत्तपत्र विद्या विभागाचे सहयोगी प्राध्यापक जयदेव डोळे यांनी या पुरस्कारांचं वितरण केलं. हेलसकर स्मृती पुरस्कार मंजुश्री राजगुरू यांना, प्रकाश पुरस्कार मैत्र मांदयाळीला तर यशोदा गौरव पुरस्कार सुलभ बावकर यांना देण्यात आला.
मधुमेह, एड्स यांसारख्या अन्य जीवघेण्या आजारांवरच्या आवश्यक औषधांच्या किमतींमध्ये लक्षणीय घट करण्यात आली आहे. राष्ट्रीय औषध दर नियंत्रण प्राधिकरणानं महत्त्वाच्या गरजेच्या सुमारे 50 औषधांच्या किमती 44% कमी केल्या असून अन्य 29 औषधांना दर नियंत्रण कक्षेत समाविष्ट केलं आहे. प्राधिकरणाच्या या निर्णयामुळे चालू आर्थिक वर्षात सुमारे 400 औषधांच्या किमतींमध्ये कपात झाली आहे. या प्राधिकरणाकडून शेड्यूल्ड ड्रग्ज अर्थात सूचीबद्ध औषधांच्या किमती निश्चित करण्याचा निर्णय घेतला जातो. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं फेब्रुवारी 2017मध्ये घेण्यात येणारी 10वी आणि 12वीच्या परीक्षांची वेळापत्रकं मंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहेत. 12वीच्या परीक्षा 28 फेब्रुवारी ते 25 मार्च या कालावधीत, तर 10वीची परीक्षा 7 मार्च ते 1 एप्रिल 2017 दरम्यान होणार आहे. ख्रिस्ती बांधवांचा सर्वात मोठा सण नाताळ. येशू ख्रिस्ताचा हा जन्मदिवस उद्या जगभरात साजरा होणार आहे. देशातही नाताळ सणाच्या तयारीला वेग आला आहे. देशभरात अनेक ठिकाणी खरेदीसाठी बाजारात गर्दी दिसून येत आहे. सर्व चर्चना दिव्यांची रोषणाई आणि आरास करण्यात आली असून संपूर्ण चर्च सजवण्यात आली आहे. अनेक ठिकाणी शाळांमध्येही लहान मुलांसह नाताळ साजरा होत आहे. मुंबईतही सांताक्रूज वाकुला चर्च ते कलिना चर्च ख्रिस्ती बांधवांनी नाताळनिमित्त शोभायात्रा काढली होती. यानंतर गीत संगीताच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपुरातही बाजारात विविध ठिकाणी सजावटीचं सामान, ख्रिसमस ट्री, सांताक्लॉजचे मुखवटे आणि कपडे यांची खरेदी करायला नागरिकांची गर्दी दिसून येत आहे. आज मध्यरात्री शहरातले सर्व ख्रिस्ती बांधव चर्चमध्ये एकत्र जमून सामूहिक प्रार्थना करतील. दलित साहित्याला वेगळी उंची देणारे ज्येष्ठ मराठी साहित्यिक वामन होवाळ यांचं काल मुंबईत राहत्या घरी हृदयविकारानं निधन झालं. ते 81 वर्षांचे होते. होवाळ यांच्या पार्थिवावर आज संध्याकाळी मुंबईत विक्रोळी इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, भालचंद्र मुणगेकर तसंच माजी राज्यमंत्री दयानंद म्हस्के उपस्थित होते. बेनवाड, येळकोट, वारसदार, वाटा आडवाटा आणि ऑडिट हे कथासंग्रह, नाम्या म्हणे मी उपाशी, आधेलीचं भांडण आणि जपून पेरा बेणं ही लोकनाट्य, तर आमची कविता हा काव्यसंग्रह ही त्यांची साहित्य संपदा. याबरोबरच अनेक मासिकांमधून त्यांच्या सुमारे 400 कथा प्रसिद्ध झाल्या आहेत. यापैकी अनेक कथांचे विविध भाषांमध्ये अनुवादही करण्यात आले आहेत.
आंबेडकरी साहित्य चळवळीत सक्रिय सहभाग घेतलेल्या होवाळ यांनी राज्यस्तरीय साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही भूषवलं होतं. होवाळ यांच्या निधनानं परिवर्तनवादी साहित्य चळवळीची मोठी हानी झाली आहे, अशा शब्दात केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी आपली शोकभावना व्यक्त केली आहे. हवामान. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31, किमान 16, नागपूर 31 आणि 9, पुणे 34 आणि 9, औरंगाबाद 33 आणि 10, नाशिक 33 आणि 9, कोल्हापूर 31 आणि 13, रत्नागिरी 33 आणि 16, सोलापूर 34 आणि 11 आणि अमरावती कमाल 30 आणि किमान 11 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य स्मारकाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबईत भूमिपूजन. शिवस्मारकाबरोबरच पंतप्रधानांनी केलं महत्त्वाच्या मेट्रो रेल्वे प्रकल्पाचंही भूमिपूजन. रयतेचा राजा म्हणून शिवाजी महाराजांनी केलेलं कार्य थोर असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भावी काळ बेईमान लोकांसाठी त्रासदायक ठरणार असल्याचा पंतप्रधानांचा इशारा. विकास हाच केंद्रबिंदू ठेवून सर्वसामान्यांच्या हितासाठी कार्य करण्याची पंतप्रधानांची ग्वाही. पाताळगंगा इथं सेबीच्या शैक्षणिक संकुलाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. राष्ट्रहितासाठी कठोर आणि अप्रिय निर्णय घेणं अपरिहार्य असल्याचं पंतप्रधानांचं मत. छत्रपतींचा आदर्श ठेवूनच राज्यातला कारभार करण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्धार. आणि अनोख्या शैलीनं आपली वेगळी ओळख करणारे ज्येष्ठ साहित्यिक वामन होवाळ यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज राष्ट्रीय ग्राहक दिन. ग्राहकांच्या हिताचं रक्षण करणारा ग्राहक संरक्षण कायदा भारतात याच दिवशी अस्तित्वात आला.
त्यानंतर या कायद्यात वेळोवेळी सुधारणाही करण्यात आल्या. आज रोकडरहित अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करताना ग्राहक संरक्षण कायद्याचं महत्त्व अधिकच वाढलं आहे. या पार्श्वभूमीवर अधिक चर्चा करण्यासाठी ग्राहक चळवळीतले ज्येष्ठ कार्यकर्ते आणि मुंबई ग्राहक पंचायतीचे कार्याध्यक्ष शिरीष देशपांडे यांना आज 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.